जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
पत्रकार दिनानिमित्त संगमनेरमध्ये पत्रकार बांधवांचा सन्मान. सहा जानेवारी अठराशे बत्तीसमध्ये दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी याच दिवशी दर्पण नावाचे पहिले मराठी वृत्तपत्र सुरू केले होते. म्हणून या दिवसाचे औचित्य साधून पत्रकार दिन साजरा केला जातो. त्यामुळे संगमनेरमध्ये पत्रकारांचा सन्मान संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, डॉक्टर जयश्रीताई थोरात, शहर पोलीस स्टेशनच्या वतीने D Y S P Kunal Sonawane, police निरीक्षक रवींद्र देशमुख, भारतीय जनता पार्टीच्या वतीने जावेदभाई जागीरदार व अन्य मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सलीम शेख सह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
सर्वप्रथम उपस्थित आजच्या आचार्य बाळशास्त्री जांभेकरांच्या जयंतीनिमित्त आणि मराठी पत्रकार दिनानिमित्त उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं, भगिनींचं स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा अध्यक्ष गोरक्षनाथ मध्ये मदने, मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष शामभाऊ तिवारी, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष मंगेश सालपे, ज्येष्ठ पत्रकार राजा भोगराट, संगमनेर ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष चंद्रकांत माले, उपस्थित सर्व सर्व सन्माननीय, परंतु आता जे आपल्या काम करताना जे संघटनेचे तुम्ही लोकांनी ज्यांना प्रतिनिधी दिले त्यांचाच नामोल्लेख केलाय, त्यामुळे कुणीही कोणाला वाईट वाटून घेऊ नका. त्याबद्दल सर्वांचा नामोल्लेख करणं शक्य नाही, त्याबद्दल मी आपली दिलगिरी बी व्यक्त करतो. आज आपण सर्व पत्रकार दिनानिमित्त आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला, त्याबद्दल आपले स्वागत आभार मानतो. येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेरचा एक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांचं मला सहकार्याची अपेक्षा आहे. यापूर्वी सुद्धा ज्यावेळेस मी माझ्या सामाजिक राजकीय जीवनाची सुरुवात केली होती त्यावेळेस मला तुमच्या सगळ्यांनी खूप साथ दिली, खूप प्रेम दिलं. समोरून मोठ्या प्रमाणात दबाव असताना माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता, कुठलाही जाहिरातदार नसताना मला सांभाळण्याचा आज पत्रकारांना पत्रकारिता करताना वृत्तपत्र चालवताना खूप मोठे आव्हान आहे. या आव्हानं असताना, खर्चिक बाबी जास्त असताना सुद्धा कुणी आपल्या पत्रकार बांधवांनी हा कधी विचार केला नाही का आम्हाला संगमनेरमध्ये जे विरोधक जिवंत ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते तुम्ही सगळं पत्रकार बांधवांनी केलंय.
त्यामुळं माझ्या विजयामागं मला कधीच कमीपणा वाटणार नाही. मी जे सांगतो, जिथं जिथं मला जाणवलंय का माझ्या विजयामागं त्या सगळ्या लोकांचं योगदान होतं. आज तुम्ही व्यासपीठावर बसलेलो, समोर बसलेले सगळ्यांचा माझ्या विजयामागं मोठा सहभाग होता, हे सुद्धा मी आपल्याला इथं नमूद करू इच्छितो. म्हणजे पत्रकारिता, जगात पत्रकारिता आहे म्हणून क्षणाक्षणाची अपडेट आपल्यापर्यंत येते. आज जुन्या काळात मला माझा जुना काळ आठवतो, बरेच जण माझं छोटंसं सायबर कॅफे होतं, त्यावेळेस फ्लॉपीमधून फ्लॉपीचा जमाना होता, तुम्हाला वरती पाठवण्यासाठी फोटोची लगबग चालू राहायची सगळ्यांची. काशीनाथराव असतील, अण्णा काळे असतील, हे फोटो घेऊन आले का सगळ्यांचे फोन यायचे, नवले सरांचा फोन यायचा, सगळ्याच पत्रकारांचे फोन यायचे का अर्जंट आमच्या वरती संपादक. त्यावेळेसपासून जो आपला स्नेह ऋणानुबंध झाला तो आजपर्यंत तुम्ही सगळ्यांनी टिकून ठेवला. येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेरमध्ये सुद्धा संगमनेरच्या विकासासाठी मला काम करायचंय. निवडणुकीचा निकाल ज्या दिवशी आला त्याच दिवशी मी ज्यांनी मला मतदान केलं त्यांचा बी आभारी, ज्यांनी नाही केलं त्यांचे सुद्धा आभार मानले. काम करताना माझ्याकडून कुठलाही भेदभाव केला जाणार नाही, या आपल्या सर्वांसमोर मी यापूर्वी सुद्धा मी सांगितलं, आपल्या सर्वांसमोर ग्वाही देतो. आज संगमनेर शहराला जो काही विस्कळीतपणा आलाय गेल्या कित्येक वर्षापासून, ज्या पद्धतीने शहरामध्ये काही अतिक्रमणाचा विषय असेल, काही कठोर निर्णय घ्यावा लागतील, त्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं सुद्धा मला सहकार्य लागेल. आज संगमनेरमध्ये मोठे प्रमाणात पोलीस खात्याचं म्हणा, महसूल खात्याचं म्हणा, काही गोष्टी तुमच्या पत्रकार बांधवांकडूनच मला समजतात, पण माझं विजन राहील या तालुक्यात प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये गेलेला, ग्रामीण भागातून असो शहरातील असो, जो नागरिक आहे तो गेल्यानंतर त्याला सन्मान कसा मिळेल, त्याचं काम अडणार नाही, मध्ये दलाल संस्कृती राहणार नाही, त्यासाठी माझा प्रयत्न राहील. अजून आपल्या संगमनेरातील आरोग्याचा प्रश्न एक बऱ्यापैकी गंभीर आहे, त्याच्यावर सुद्धा माझं काम चालू आहे. संगमनेरातील रस्ते असत, पाण्याचे बी काही प्रश्न आहेत, आज रस्ते वेगवेगळ्या ठिकाणी खणले गेलेत. मला माझं विजन खूप वेगळं आहे काम करण्यासाठी. लोकांनी माझ्यावर जो विश्वास टाकलाय त्या विश्वासाला तडा जाणार नाही, परंतु विजन करताना मला तुमच्या सगळ्यांचा बी सहभाग लागणार आहे. तुमच्या सूचना असतील निश्चित मला मला पर्सनली सांगितल्या तरी चालतील, सार्वजनिक सांगितल्या तरी चालतील, मला कुठेही त्याच्यामध्ये कमीपणा वाटणार नाही. आणि सगळ्यांकडून मला यापूर्वी सुद्धा शिकायला मिळाले. त्यामुळे गावच्या समस्या लोकप्रतिनिधी बरोबर पत्रकारांना आज जो लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्याला विचारलं जातं, आज तुम्ही खरंच मी सांगेल का संगमनेरमध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ होता म्हणून अमोल खताळ या तालुक्याचा आमदार झाला.
आज एवढ्या मोठ्या सम्राटांसमोर, साखर सम्राट म्हणा, सगळे सम्राट सगळ्याच बाबतीत, वाळूपासून तर सगळ्याच बाबतीत सम्राट असलेल्यांच्या समोर तुम्ही लोकांनी एक धाडस केलं. मला जनतेपर्यंत पोहोचण्याचं जे तुम्ही माध्यम आहे त्यामुळं मी पोहोचलो. आजच्या डिजिटल युगामध्ये आज पत्रकारितेत खूप बदल झाले. सरकारी पातळीवर सुद्धा आता आपल्याकडे अधिसूचीधारक पत्रकारांची संख्या कमी आहे आणि शासनाच्या धोरणानुसार त्या लोकांनाच काही लाभ मिळतो, बाकीचे त्यापासून वंचित राहिले. तर शहरातील व ग्रामीण भागातील पत्रकार बांधवांना सुद्धा माझं एक विनंती राहील, जर तुम्ही सगळ्यांनी मिळून तुमची जर शहर ग्रामीणची एक समिती बनवली तर मी तुम्हाला तुमच्या पत्रकार भवनासाठी दहा लाख रुपये माझ्या आमदार निधीतून मी जाहीर करतो. त्यासाठी जागा सुद्धा आपण शहरामध्ये तुमच्या समितीने मला जागा सुचवा. आपण प्रशासकीय पातळीवर, कारण आज नगर विकास खातं शिंदे साहेबांकडे, अजिबात काळजी करण्याचं कारण नाही. आज शिंदे साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, निधीच्या बाबतीत सुद्धा मला अडचण येणार नाही. फक्त जागेचा जो काय आहे, काही जागा तुम्ही जर लोकांनी सुचवल्या तर दहा लाख रुपये मी माझे तत्काळ तुम्हाला आजच सांगतो, दहा लाख रुपये माझ्या निधीतून मी देतो. त्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याकडून मला सुद्धा खूप मोठ्या अपेक्षा आहे, कारण मी चुकत असेल तर मला ते निदर्शनास आणून देणं मी तुमचं काम आहे. आणि यापूर्वी सुद्धा तुम्ही त्या माध्यमातून प्रयत्न केलाय. मी चुकत असेल, माझ्या कार्यकर्त्याकडून काही चुका होत असेल तर तुम्ही मला निदर्शनाला आणून द्या. संगमनेरमध्ये कुठं अशांतता होण्याचा प्रयत्न असेल, तुमच्याकडे काही सोर्स सुरू तुमच्या आलं ते मला सांगा, त्यामध्ये मी आपल्या सर्वांच्या बरोबर राहील. आपण इथं सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहिला.
तुम्ही सगळेजण पत्रकार या क्षेत्रामध्ये आहात. एक वेगळं क्षेत्र हे आहे आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ ज्याला म्हणतात तो स्तंभ पत्रकारिता आहे. पत्रकारितेचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. जनमानसातल्या भावना त्यांना प्रसिद्धी देणं, त्यांच्या त्या सोडून घेणं यामध्ये मोठा सहभाग हा पत्रकारांचा असतो. काळाच्या ओघामध्ये खूप मोठे बदल त्यामध्ये येत आहेत. बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केलं ते वृत्तपत्र होतं. त्यानंतर लोकमान्य टिळकांचं केसरी हे प्रसिद्ध वृत्तपत्र. आणि असा वेळ होती की केसरीत छापून आलं याचा अर्थ खरं आहे ते असं म्हणायचे. कसं काय खरं, केसरीत छापून आलं. हा हा एक कालखंड होता. त्यानंतर या क्षेत्रामध्ये आणखी खूप मोठे बदल होत गेले आणि विस्तारत गेलं.
आज देश पातळीवरील काही वृत्तपत्र आहेत, त्यामध्ये द हिंदू आहे, टाइम्स ऑफ इंडिया आहे, इंडियन एक्सप्रेस आहे, असे मोठी वृत्तपत्र आहेत. राज्य पातळीवर वृत्तपत्र आहे, जिल्हा पातळीवर वृत्तपत्र आहेत. आपली काही तालुका पातळीला सुद्धा किंवा दोन तीन तालुके मिळून एखादी असं पद्धतीनं सगळी धडपड ही चाललेली असते. म्हणजे स- या क्षेत्राची व्याप्ती पाहिली तर खूप मोठी आहे, हे काही नाकारता येणार नाही. आणि म्हणून खरं म्हणजे त्यामध्ये काम करत असताना बातमी, तिचा दर्जा, तिची क्वालिटी, तिची सत्यता, तिची पारदर्शकता ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात. खरं म्हणजे कायम म्हटलं जातं की सत्य कायम असत्य जे असतं ते कायम लपण्याचा प्रयत्न करीत असतं आणि सत्य कायम बाहेर येण्याची धडपड करीत असतं. म्हणजे सत्य असतं त्याला बाहेर आणण्याच्या धडपडीला मदत करणं हे खरं काम तुमचं आहे आणि असत्य जे आहे त्याला लपू द्यायचं नाही. ते म्हणजे त्याला सांगायचं तू असत्य आहे, ही फार महत्त्वाची जबाबदारी अलीकडच्या कालखंडामध्ये तर खूपच वाढली. आता दुसरं क्षेत्र त्याच्यामध्ये आणखी आलेले आहेत. त्यानंतर आता चॅनल आले, भरपेट त्या पद्धतीनं चॅनल चालायला लागले. आता मराठी वृत्तपत्राचे चॅनल किती असा विषय केला तर मोठी संख्या त्याची आहे. त्यानंतर आपण पाहतो की त्यानंतर आता ज्यावेळेस सोशल नेटवर्क आलं त्यामुळं तर आणखी परत सगळं स्वरूप त्याचं बदललेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. चॅनलच्या पलीकडे गेलं आता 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 अशी अशी स्थिती येत चाललेली आहे की चॅनल सुद्धा म्हणजे पहिलं तर असं वाटायचं की वृत्तपत्र छापायचं हे आता कमी होईल का चॅनल आल्यावर, ते काय झालं नाही मात्र. आजही सकाळी पेपर वाचल्याशिवाय पहिला एक दीड तास कोणाचं जात नाही. हे आहे प्रिंटिंगचं महत्व, ते आहे की समोर काही असलं तरी माणसं चालतातच आणि जे काही चॅनलवाले देऊ शकत नाही ते प्रिंटिंगवाले देऊ शकतात. एकच फक्त प्रिंटिंगवाल्याचा एक आणखी फायदा असतो, चॅनलवाल्याने एखादी बातमी दाखवली आणि ती जर खरी नसली तर ते बंद करून टाकतात फक्त, ते काही सांगत नाही आम्ही खोटी बातमी दिली. प्रिंटिंगवाले कधी मागच्या पानावर छापतात का बा हे मागचं कालचं होतं ते वृत्त आमच्याजवळ चुकीनं गेलेलं आहे, एवढा फरक सोडतात. <laughs> परंतु आजही खरं म्हणजे अनेक वृत्तपत्र मी जर सकाळचा तर माझा एक दीड तास त्यामध्ये जातो आणि चाळत असताना एक गोष्ट घडत असते की मी काही पेपर बाजूला टाकत असतो, तर ते संध्याकाळी वाचायचे किंवा माझा गठ्ठा होतो एखाद्या दिवशी आणि मग दोन तीन तास शांततेचे मिळाले की मी ते काढत असतो आणि त्यातले काही महत्त्वाचे जे असतात अभ्यासपूर्ण लेख ते वाचण्याचा प्रयत्न करत असतो.
माननीय D Y S P Sonawane sir यांच्या उपस्थितीत मी संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आपल्या सर्वांचा या ठिकाणी स्वागत करतो. गेल्या चार महिन्यापासून सर आणि मी या ठिकाणी नियुक्त झालेलो आहे. चार महिन्यापासून आपण सर्वांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. विधानसभा निवडणूक झाली, गणपती उत्सव झाले, नवरात्र उत्सव झाले, त्यातल्या त्यात बऱ्याच कायदा व सुव्यवस्थेच्या संबंधातील घटना झाल्या. त्या ठिकाणी आपण सर्वांनी पोलिसांची सत्य बाजू जनतेसमोर ठेवली व आम्हाला मोलाचं सह सहकार्य केलं. त्याबद्दल मी आपलं सर्वांचा खूप खूप ऋणी आहे आणि असंच सहकार्य आपण पुढेही आम्हा दोघांना करत राहावं अशी आशा बाळगतो व सरांच्या हस्ते आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागताचा कार्यक्रम आपण सुरू करूया.
पत्रकार दिन म्हणून आपण साजरा करतो, कारण की पत्रकारितेची मुहूर्तमेढ बाळशास्त्री जांभेकर यांनी रोवली होती. त्यांच्या त्या सन्मानार्थ आपण त्यांची जयंती पत्रकार दिवस म्हणून साजरा करतो. तर या दिवसानिमित्त आपल्या आपल्या सर्वांना माहितीच आहे की आपल्या जे आपली जी लोकशाही आहे त्याचे तीन स्तंभ म्हणजे आपली जी न्यायपालिका, कार्यकारी मंडळ आणि कायदेमंडळ हे तीन स्तंभ आहेत. त्याच्या व्यतिरिक्त चौथा स्तंभ म्हणजे पत्रकारिता हा ओळखला जातो. या तिन्ही जे स्तंभ आहेत त्यांचे एकमेकांवर वेगवेगळ्या प्रकारचे चेक्स अँड बॅलन्सेस असतात, म्हणजे ते एकमेकांच्या कृतीवर नियंत्रण ठेवतात. कोणीही आपल्या अधिकाराच्या चौकटीच्या बाहेर जात नाही, गेलाच तर दुसऱ्या ज्या हे जे दुसरे दोन स्तंभ आहेत ते त्या स्तंभावर नियंत्रण ठेवतात. मात्र हा चौथा स्तंभ आपला असा आहे की याच्या तिन्ही स्तंभांवर त्याचं लक्ष असतं आणि नियंत्रण ठेवतो आणि एक प्रकारे आपल्या समाजात ज्या घडामोडी आहेत त्याच्या घडणारा जो आरसा आहे ते दाखवण्याचं काम आपण पत्रकार बांधव करता. तर या दिवसाचं निमित्त साधून बाकी बोलण्याचा हेतू हाच आहे की पोलिसांप्रमाणेच आपलासुद्धा जॉब एक थँकलेस प्रकारचा जॉब आहे. थँकलेस जॉब म्हणजे काय की तुम्ही चांगलं करा किंवा वाईट करा, तुम्हाला तुमच्या वाट्याला जे कौतुक असतं ते फार कमी वेळा येतं. कारण की आपल्या क्षेत्रामध्ये काम करताना कोण ना कोण असा दुखावला जातो. कारण की जेव्हा आपण तुम्ही सुद्धा बाजू जेव्हा मांडता सत्य बाजू, तेव्हा साहजिकच त्याच्या हेतुसंबंध आहेत तो दुखावला जातो, तो आपल्या नावाने शंका स्फोटतो. तसंच पोलिसांचं पण आहे. तर फक्त एक आपल्या कार्याप्रती कृतज्ञता, एक आमच्या एक छोटीशी कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून आपल्या सगळ्यांना इथे आज आपण एक सन्मानित केलेला आहे. आणि आता माझं काय जे आपण नोकरीच्या निमित्ताने माझा दोन तीन ठिकाणी माझे आतापर्यंत पोस्टिंग झालेले आहे, पण या स्वरूपाच्या एक आपण जे बोलतो की प्रगतिशील इथला समाज आणि नागरिक असे मी इथे म्हणजे पहिल्यांदाच असं बघतो आहे की जे पत्रकारितासुद्धा अतिशय प्रगल्भ आहे आणि नागरिक नागरिकसुद्धा प्रगल्भ आहे. जसा म्हणजे समाज असतो तसेच पत्रकारसुद्धा असतात आणि एकमेकांचे ते पूरक असतात. तरी याचं मला विशेष कौतुक वाटतं.
पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी आणि आमचे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आमचा छोटेखानी कार्यक्रम म्हणजे आपले पत्रकार बंधू वर्षानुवर्षे लेखणीच्या स्वरूपात आहे ना आपल्याला काहीतरी संगमनेरकरांना काहीतरी माहिती देत असतात आणि लोकांना जनतेला न्याय देत असतात. आणि यांच्या पत्रकार दिनाच्या निमित्ताने या पत्रकारांना कुठेतरी आपल्याकडनं म्हणजे मी राहुल भोईरे आजपर्यंत कुठेतरी वाटत होतं भाऊ पत्रकारांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. आमचे बंधू अमोल भाऊ मित्र जे आज आमदार झालेले त्यांच्या माध्यमातून अमोल भाऊंनी शब्द दिलाच असेल पत्रकारांना का बुवा पत्रकारांसाठी आज पत्रकार भवन उभं करायचंय. तर आमचा हाच प्रयत्न असेल भारतीय जनता पार्टीच्या वतीने का आम्ही पण हा प्रयत्न पुरेपूर करू का अमोल भाऊ आपल्या पत्रकार बंधूंसाठी लवकरात लवकर पत्रकार भवन उभं राहिलं पाहिजे आणि संगमनेर शहराचा आणि तालुक्याच्या पत्रकारांसाठी एक वेगवेगळ्या स्वरूपात दोन एका ठिकाणी पण दोन ठिकाणी एका ठिकाणी असलेलं पत्रकार भवन त्या ठिकाणी खाली आणि वरती अशा हिशोबाने पत्रकार भवन झालं पाहिजे.
मित्र, मी त्यांचं परत एकदा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, मी नगरपालिकेत असताना दरवर्षी मी बघितलेलं आहे, तिथं जेव्हा पत्रकारांचा सत्कार करण्याची वेळ येते त्यावेळी प्रत्येक वर्षी त्यांना हा शब्द दिलेला आहे. तिथं सभागृहामध्ये मी बघितलेलं आहे का पत्रकारांचे जे प्रश्न आहे, भवनाचे प्रश्न असतील किंवा वसतिगृहाचे प्रश्न असतील त्यांचे, तर प्रत्येक वेळी शब्द दिलेला आहे. पण मी बघितलं नाही शब्द कधी पूर्ण केले गेलेला आहे. मित्रांनो, कसं असतं, ज्याला त्या विषयाची जाण असते, ज्याला कळतं नगरपालिका कशा पद्धतीने कोणते विषय हँडल करायचे त्यालाच कळतं ते. फक्त आता कसं असतं, नगरपालिकेमध्ये वारसाने काही गोष्टी मिळाल्या असतात, तेवढं ज्ञान नसतं नगरपालिकेत कोणती गोष्ट कशी करायची. मित्रांनो, तुम्हाला मी शब्द देतो, माझ्यासारखे जसं अमोल खताळ एक सर्वसामान्य कार्यकर्ता आज तुमच्या सर्व च्या प्रेमापोटी आज तो उभा राहिला, त्याच पद्धतीने माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता आपण सर्वांनी सहकार्य केलं आणि मी उभा राहिलो. तुम्हाला मी शब्द देतो मित्रांनो, कसं आहे नगरपालिका तुम्हाला सर्वांना माहिती आहे, नगरपालिकेच्या कोणत्याही गोष्टीमध्ये माझा इतका प्रचंड अभ्यास आहे, त्यामुळे कोणत्याही गोष्ट काही तुम्ही कधी काय विचारा, फार लोकांना बघावं लागेल, पुस्तकं बघावं लागेल किंवा काहीतरी थातूर मातूर उत्तरं देऊन वेळ काढा वेळ काढू मला करू करतात लोक. पण त्याच्यामध्ये असं असतं मित्रांनो, नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये जेवढे सरकारी जागा आहे, समजा तुम्हाला एखादी जागा अलॉट करायची पत्रकारांना, सेवा भविष्य काम करीत असणाऱ्या लोकांना आपल्याला देता येतो, सभागृहाला अधिकार आहे एखाद्या ठिकाणी आरक्षण टाकायचं पत्रकार भवनासाठी, ती आरक्षण केली जागा तिची प्रोसिजर आहे, त्याला वर्षभर जातो ते प्रोसिजर करायला, लोकांच्या हरकती मागाव्या लागतात, त्या हरकती सुद्धा आल्यानंतर ते पण शासनाकडून, मंत्रालयातून ते ती जागा एकदा आरक्षित झाली म्हणजे टाउन प्लॅनिंगकडे जातं, नाशिक एबीबीकडे जातं, मग मुंबईला जातं मंत्रालयात. अशा पद्धतीने ती जागा एकदा आरक्षित झाली, मग त्याचं ॲक्विशनची प्रोसेस सुरू होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.